सध्या मुलांच्या खाण्यामध्ये प्रचंड बदल झाले. चमचमीत आणि फास्ट फूड यावर मुलं ताव मारतात. पोळी भाजी म्हटलं की आवडीची भाजी नसेल तर मुलं भातावरच भागवतात. त्यामुळे मुलांना खायला काय द्यावं, त्यात तल्लख बुद्धीसाठी कोणता आहार आवश्यक आहे, असे अनेक प्रश्न पालकांना पडतात. नमस्कार, मी नेहा गाडगे Prahaar Newsline मध्ये आपलं स्वागत करते. निरोगी राहण्यासाठी मुलांच्या खाण्यापिण्याकडे लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे. ब्रेन पॉवर वाढवण्यासाठी मदत करणारे पदार्थ कोणते, त्याची आता आपण माहिती घेऊया. भाज्या. हार्वर्ड हेल्थच्या रिपोर्टनुसार पालकांनी मुलांच्या रोजच्या आहारात त्यांना हिरव्या भाज्या द्याव्या. यातून रक्ताची कमतरता भरून निघते. मेंदूच्या विकासात रक्तपुरवठा सुरळीत करण्यात आयर्नची महत्त्वाची भूमिका असते, ज्यामुळे मुलांची वाचण्याची क्षमता वाढते. डार्क चॉकलेट. दोन हजार अठराच्या रिपोर्टनुसार डार्क चॉकलेट मेंदूला चालना देण्यास परिणामकारक ठरतो. कमीत कमी सत्तर टक्के कोकोसह चॉकलेट खाल्ल्याने मेंदूचे आरोग्य सुधारते, असा निष्कर्ष संशोधकांनी काढलाय. शिवाय हे चॉकलेट कोणाच्या आवडीचे नसते, मात्र डार्क चॉकलेट्स थोडेसे कडू असल्याने काहींचा त्याला नकार असतो, पण ते खावे. नट्स आणि ड्रायफ्रुट्स. काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड हे पदार्थ मेंदूच्या विकासात मदत करतात. मुलांना दुधाबरोबर हे पदार्थ खायला दिल्याने त्यांच्यावर दुप्पट परिणाम होतो. रात्री बदाम भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खायला द्या, ज्यामुळे ब्रेन डेव्हलप होण्यात मदत होते. अक्रोडमध्ये हेल्दी फॅट्स असतात. तुलनेने हे पदार्थ खर्चिक असतात. दही. रिसर्चनुसार मुलांच्या मेंदूच्या विकासासाठी दही महत्त्वाचे असते. नियमित दह्याचे सेवन केल्याने ब्रेन सेल्स फ्लेक्झिबल राहतात. याशिवाय मेंदूला चांगला सिग्नल पोहोचतो. याशिवाय मेंदूची क्षमताही वाढते. मात्र दही सारखा पदार्थ रात्रीच्या जेवणात असू नये. शक्यतो सकाळी नाश्त्याच्या वेळी आणि दुपारी जेवणाच्या वेळी दह्याची वाटी ताटात असावी. बिया. बियांमध्ये अनेक प्रकारचे महत्त्वाचे न्यूट्रिएंट्स असतात. झिंक, प्रोटीन, आयर्न, फॉलेट असते. बियांमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. यामुळे वजनही नियंत्रित राहण्यास मदत होते. सूर्यफुलाच्या बिया, भोपळ्याच्या बिया, चिया सीड्स यात पोषण मोठ्या प्रमाणात असते. वरील पाच पदार्थ ब्रेन डेव्हलपमेंटसाठी उपयोगी पडू शकतात. त्यामुळे आठवड्यातून एक किंवा दोनदा तरी मुलांना हे पदार्थ खायला द्यावे, त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. माहिती आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि Prahaar Newslineला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.